तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
ताजनापुर,वडगांव मेंढे येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा. अकोट तालुक्यातील ताजनापूर व वडगाव मेंढे येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सेवा पंधरवाडा अंतर्गत मुख्यमंत्री ग्राम समृद्धी राज अभियानानिमित्ताने गट ग्रामपंचायत अंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन कॅप्टन सुनील डोबाळे व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास मेंढे, उपसरपंच विजय भेले, गावातील ज्येष्ठ नागरिक व माजी सरपंच जगन्नाथ मेंढे, पोलीस पाटील सौ वर्षा डोबाळे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रत्नमाला घुमारे, मालवकरताई, आशा सेविका सौ उज्ज्वला देवानंद डोबाळे व ग्रामपंचायत सदस्य महिला उपस्थित होत्या. कॅप्टन सुनील डोबाळे यांच्या उपस्थितीत तंटामुक्ती अध्यक्ष, गावचे तरुण व ज्येष्ठ यांनी सर्वांनी भाग घेतला. या कार्यक्रमामध्ये गावातील सर्वच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.